नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. नमस्कार, आज आपण रिक्षा अनुदान योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. ही योजना कुठे आणि कशी अर्ज करायची, तसेच यासाठी पात्रता काय आहे याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रिक्षा अनुदान योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे आणि जे लाभार्थी पात्र आहेत त्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा. महाराष्ट्र सरकार नेहमीच समाजातील विविध घटकांना लाभ मिळावा यासाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू करते. रिक्षा अनुदान योजना ही त्यापैकीच एक आहे, जी गरजूंना मदत करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांच्यामार्फत या योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना आर्थिक सहाय्य करणे आहे, ज्यामुळे ते आत्मनिर्भर बनू शकतील. या समर्थनाने ते समाजात सन्मानाने जगू शकतील आणि आपला व्यवसाय स्वतंत्रपणे चालवू शकतील. या योजनेअंतर्गत पर्यावरणपूरक हरित ऊर्जा आधारित रिक्षा किंवा फिरती दुकानगाडी खरेदी करण्यासाठी तीन लाख पंचाहत्तर हजार रुपयेपर्यंतची आर्थिक मदत दिली जाते. रिक्षा अनुदान योजनेचे फायदे. अनुदान मिळवण्यासाठी पात्र अर्जदारांनी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख. सरकारी नियम बदलत असतात, त्यामुळे योजनेची अंतिम तारीख सरकारी अधिसूचनेनुसार जाहीर केली जाते. अर्जांची संख्या कमी असल्यास अंतिम तारीख वाढवली जाऊ शकते. त्यामुळे अद्ययावत माहितीसाठी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला नियमितपणे भेट देणे हिताचे आहे. रिक्षा अनुदान योजनेसाठी पात्रता निकष. एक. अर्जदार महाराष्ट्रातील दिव्यांग व्यक्ती असणे आवश्यक आहे. अर्जदाराची अपंगत्व किमान चाळीस टक्के असणे आवश्यक आहे. दोन. सामान्य प्रवर्गातील व्यक्ती या योजनेसाठी पात्र नाहीत. तीन. अर्जासाठी वैध यू डी आय डी प्रमाणपत्र अनिवार्य आहे. चार. अर्जदाराचे वय अठरा ते पंचावन्न वर्षांच्या दरम्यान असावे. पाच. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपयेपेक्षा जास्त नसावे. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. ई रिक्षा अनुदानासाठी अर्ज करण्यासाठी खालील कागदपत्रांची आवश्यकता आहे. अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, अर्जदाराची स्वाक्षरी स्कॅन केलेली, जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, वास्तव्याचा पुरावा, अपंगत्व प्रमाणपत्र, यू डी आय डी प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची स्कॅन केलेली प्रत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी वरील सर्व कागदपत्रे तयार ठेवा.
रिक्षा अनुदान योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा? या योजनेसाठी अर्ज केवळ ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातात. सर्वप्रथम योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. अधिकृत वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, कृपया ती तपासा. वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला नोंदणी फॉर्म दिसेल. तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर आणि U D I D number टाका आणि नंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करा. यानंतर तुमची वैयक्तिक माहिती भरा आणि अर्ज सादर करा. अर्ज प्रक्रिया सोपी आणि वापरण्यास सुलभ आहे, त्यामुळे फॉर्म भरताना कोणतीही अडचण येणार नाही. एकदा सादर केल्यानंतर तुमच्या अर्जाची समीक्षा केली जाईल आणि मंजूर झाल्यास तुम्हाला योजनेअंतर्गत अनुदान रक्कम मिळेल. अर्ज सादर करताना तुम्हाला काही समस्या आल्यास तुम्ही मदतीसाठी M S H F D C वेबसाईटला भेट देऊ शकता. वेबसाईटवर सरकारी अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक आणि ईमेल I D दिले आहेत, जे कोणत्याही समस्यांचे निराकरण करण्यात मदत करू शकतात. ही योजना दिव्यांग व्यक्तींना आत्मनिर्भर बनण्यासाठी आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक उत्तम संधी आहे. तुम्ही पात्र असल्यास आत्ताच अर्ज करा आणि या सरकारी उपक्रमाचा लाभ घ्या. अधिक अपडेट्ससाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना याचा फायदा होऊ शकेल अशा इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.